काल
करा परमेश्वराला. आज झालं म्हणायचं आमच्या आमच्या ह्याच्यावर
शिवम पशुखाद्य, नमस्कार. शिवम पशुखाद्य मोहोळ यांच्या वतीनं पूरग्रस्त बाधित शेतकऱ्यांना सीना नदीकाठी असेल किंवा इतर ठिकाणी ज्या बाधित शेतकऱ्यांचं क्षेत्र व ह्याच्याखाली पाण्याखाली गेलेलं आहे, त्यांच्यासाठी शिवम पशुखाद्य यांनी काल सुमारे 3 टन पशुखाद्य वाटप केलेलं आहे आणि आज सुमारे 3 टन पशुखाद्य शिवम पशुखाद्य यांच्या वतीनं वाटप करण्यात येणार आहे तहसीलदार यांच्या मार्फत. धन्यवाद.